चला, आज आपण उपवासाची खीर करायची आहे. यासाठी इथं रताळे घेतले आहेत, खिसून घेतलेले आहेत मी इथं. आता हे रताळे आपल्याला बारीक किसणीने एकदम बारीक किसून घ्यायचे आहेत. खास महाशिवरात्रीनिमित्त आपण ही खीर केलेली आहे. रताळे काळे पडतात म्हणून मी एका पाण्यामध्ये ह्याला धुवून घेतलेले आहेत. आणि किसलेले रताळ्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि तुपामध्ये आपल्याला हे खिसलेले जे रताळं आहे ते मी याच्यात चांगलं परतून घेणार आहे. आता ह्याच्यात आपण एक 5 मिनटं हे मस्त आपण परतून घेऊया. खरपूस मस्त भाजून घ्यायचं आहे रताळं आपल्याला. एकदम मस्त टेस्टी लागतात ही रताळ्याची खीर. आणि काजू बदामाचे हे काप आपण टाकलेले आहेत आणि गूळ आपल्याला खिसून घातलेला आहे. आणि याच्यात आपण चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यात आपण हे अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. 4-5 रताळे घेतलेले आहेत मस्त खिसून आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध लागेल. आणि चांगलं एक 5 ते 10 मिनटं मऊ होईपर्यंत हे रताळं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. रताळ्याची खीर एकदम छान मस्त टेस्टी लागते. नक्की ट्राय करा तुम्ही रताळ्याची खीर. पहा, ही आता आपली रताळ्याची खीर छान शिजून झालेली आहे. आता हिला एका आपण बाउलमध्ये सर्व करूया. आज महाशिवरात्रीनिमित्त ही स्पेशल रताळ्याची खीर.